ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
त्याला मी ठार मारला होता. पुन्हा याला जीवदान कोण दिले, कोणी दिले?
यावेळी या साराला मीच जबाबदार आहे. या राजकर्त्याच्या जीवनदानाचं कार्य या देवानं केलंय आणि म्हणूनच तुला सांगतोय.
म्हणजे याला तू जिवंत केला आहे.
हा, नक्की माहित आहे.
पण देवा, यावेळी या रती महारथी माझ्या समोर आहे.
हा,
एका एकाचा शेवट करतो.
मग कोणत्या प्रकारे या देवासमोर तू उभा टाकणार हेच मला पाहायचंय.
अंबरनाथ सर्वोदय नगर शिवसेना शाखेसमोरील खुल्या मैदानात भव्य जत्रा सर्वोदय नगर चिखलोली महोत्सवाला आज दुसरा दिवस असून या दिवशी सिंधुरत्न दशावतार नाट्य कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात सिंधुरत्न दशावतार मंडळ डोंबिवली प्रस्तुत महान पौराणिक संगीत दशावतार नाट्य पुष्प भक्ती महिमा अंतर्गत कलाकारांनी उत्तमरित्या आपल्या कलाचे सादरीकरण केले. हा कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांनी केले होते. या महोत्सव कार्यक्रमाला सर्वोदय नगर चिखलोली व आजूबाजूच्या शहरातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच कार्यक्रमात आलेल्या कलाकारांचे आयोजकांकडून शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आले. तसेच या महोत्सवात लहान मुलांकरिता लावण्यात आलेला खेळणीचा आनंद लहान मुलांसह महिला पुरुषांनी देखील भरभरून घेतला. तर महोत्सवात लावण्यात आलेल्या विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर नागरिकांनी खवय्यांस गर्दी करत आनंद घेतला. या महोत्सवाचे उत्तमरित्या आयोजन केल्याबद्दल युवा सेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांचे कलाकारांनी आभार मानले. त्याचबरोबर शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संजय पाटील प्रस्तुत ऑर्केस्ट्रा नाखवा मी दर्याचा आगरी कोळी संस्कृतीचा लोकगीते व कोळी गीतांचा कार्यक्रम असल्याने सायंकाळी सात वाजता जास्तीत जास्त परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असे आवाहन शैलेश भोईर यांनी केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आश्चर्य नवती चमत्कार, जबरदस्ती कुणाचा तरी आव्हान. कोण व्यक्ती आपण?
अवंतिका नगरीचा राजकर्ता राजा सत्यसेन यांचा बंधू चंद्रसेन
कोण चंद्रसेन?
मग सांगा आपल्या देहाला संज्ञा का?
हा? माझ्या देहाला, माझ्या देहाला चौथ्या यक्ष.
अरे म्हणजे स्वतः सदांकाळ युवराज फिरत होता
हीच व्यक्ती जर का आज माझ्या नजरेसमोर उभी असतील तर वारे गेल्या होऊ दे यावेळी होऊ दे तुझ्या आणि माझ्या
हा.
हा गणगण माला नभी दाटल्या गणगण माला नभी दाटल्या तुकाराम करी मोर चांदणी उभे उनी मुंज पिसारा.
बरोबर.
गण गण माला नभी दाटल्या आ कालिंदीच्या तटी श्रीधरी, कालिंदीच्या तटी श्रीधरी, सजत घुमावी धुंद बासुरी, सजत घुमावी धुंद बासुरी, एका नाविक सुरत येतो ओल्या संसारा.
वारे!
आई धुमश्चक्रीच्या वेळात का युद्ध थांबविलंस?
हा, याच्या मुळाशी एकच कारण.
असं कोणतं कारण?
मी घाबरलो नाही, प्राणाच्या आशेनं नव्हे.
हम्म. हा.
युद्ध थांबविलंय कशासाठी लक्षात ठेव.
हा. काय ते?
यावेळी जातो आहे, पण जाता जाता तुला सांगतो आहे, एक एक दिवस येऊन तुझा शेवट केल्याशिवाय राहणार नाही.
हा. काय ते?